नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण सांडग्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. या तेलामध्ये आपल्याला सांडगे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. मस्त याला लाल कलर येईल इथपर्यंत आपल्याला सांडगे भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता सांडग्याला कलर आलेला आहे, मस्त लाल कलरचे ते झालेले आहेत. आता हे भाजून तयार आहे. आपल्याला ह्याच्या फोडणीची तयारी करायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी एक ते दीड पळी तेल घालून घेणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी तेलामध्ये तडकली की यामध्ये आपण घालणार आहोत जिरं. जिरं आणि मोहरी तेलामध्ये छान झाले की यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. कांदा छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. त्यानंतर आपण घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो सुद्धा तेलामध्ये मस्त असा परतवून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो परतवून झाले की यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत. याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. त्यानंतर आपण घालणार आहोत एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि पाव चमचा हळद. हे मसाले व्यवस्थित असे तेलामध्ये फिरवून घ्यायचे. मसाले तेलामध्ये फिरवून झाले की यामध्ये आपल्याला सांडगे घालायचे आहेत, जे की आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, खमंग असे तेलामध्ये भाजलेले आहेत. हे सर्व फिरवून घ्यायचं अशा प्रकारे. आता यामध्ये मी एक छोटा ग्लास पाणी घालून घेणार आहे. आणि सांडगे आपण आता शिजवून घेणार आहोत. तर दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. अजून दोन मिनिटं आपण याला शिजू देणार आहोत, म्हणजे सांडगे छान शिजवून निघतील. दोन मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आता हे सांडगे शिजलेले आहेत. वरून आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. तर तयार आहे इथे रसरशीत अशी सांडग्याची भाजी. ह्याला बनवायला फारसा वेळ लागत नाही, दहा मिनिटात मी बनवलेली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, मस्त अशी भाजी होते. आणि ही भाजी तुम्ही फुलक्याबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा.
सांडगे किंवा वडे कसे बनवायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर त्याच सांडग्यांपासून मी ही भाजी बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.